शेती, पर्यावरण आणि मानवी जीवनामध्ये सर्पाचे महत्त्वाचे योगदान आहे. म्हणूनच नागपंचमीला शेतकरी शेतातील वारुळाजवळ जाऊन त्या वारुळातील सापांची मनभावे पूजा अर्चना करतात. गारुड्याने घरासमोर आणलेल्या नागाला सुद्धा महिला दूध पाजतात, परंतु दुसऱ्या दिवशी साप घरात दिसला रे दिसला की त्याला बिळातून काढून त्याची हत्या केली जाते. सर्प हा शेतकऱ्यांचा शत्रू नसून मित्र आहे. शेतातील अन्नधान्याची नासाडी करणारा उंदीर, घूस यांना खाऊन त्यांच्या संख्येवर नियंत्रण ठेवून घरातील धान्याची नासडी सर्प थांबवितो. आजच्या वैज्ञानिक युगामध्ये साप, विंचू चावल्यास किंवा कॅन्सर, अस्तानी दमा किंवा दुर्घटनेमध्ये झालेल्या अपघातातील व्यक्तीचा रक्तस्राव न थांबल्यास वरील आजारांवर नियंत्रण मिळविण्यासाठी जगातील सर्वात विषारी असलेले नाग, मन्यार, घोणस, फुरसे या सापाच्या विषांपासून तयार होणारी औषधे यासाठी उपयोगात आणली जातात. जगात सर्पांविषयी अनेक अंधश्रद्धा पसरविण्यात आल्या. साप दूध पितो, तो बदला घेतो, 100 वर्षे जगतो, संगीतावर डोलतो, धनाची रक्षा करतो. सिनेमामध्ये दाखविल्याप्रमाणे 100 वर्षे जगल्यानंतर तो इच्छाधारी नाग नाग नागिन बनून कुणाचेही शरीर धारण करू शकतो. सापाने कात टाकली की तो तरुण होतो, परंतु सर्प विषयीच्या वरील कल्पना साप खोट्या आहेत. सर्प दूध पित नाही, तो बदला घेत नाही, 100 वर्षे तर जगतच नाही. संगीतावर न डोलता गारुड्याच्या हाताच्या हालचालीवरती तो फणा फिरवितो. धनाची रक्षा मुळीच करीत नाही. सापाला फार काळ आयुष्य नसल्याने तो एवढे वर्ष जगू शकत नाही. सापांबद्दल जनतेमध्ये असे अनेक गैरसमज पसरविण्यात आले. Ner येथील हनुमान नगरमधील नईम ठेकेदार यांच्या घराच्या मागच्या प्लॉटमध्ये धामण नावाचा सर्प आढळून आला असता त्यांनी सर्पमित्र प्रदीप झोडापे यांना भ्रमणध्वनीवरून बोलावून घेण्यात आलं होतं. सर्पमित्र प्रदीप झोडापे यांनी धामण नावाच्या सर्पाला पकडून प्लास्टिक बरणीमध्ये बंद करून जंगलामध्ये सोडून दिलं. साप पकडल्यानंतर सापांबद्दल सर्पमित्रांना माहिती विचारली असता त्यांनी ही माहिती कथन केली. कुठेही कुठल्याही जातीचा साप निघाल्यास किंवा त्याला मारू नका, आपल्या MH हेल्पलाईनवरती संपर्क करण्याचे आवाहन प्रदीप झोडापे यांनी केले. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.